के वाय सी झालेला आहे, ज्यांना ॲग्री स्टॅकवर नोंदी आहे त्यांच्या तर ऑनलाईन पटापट होतील, पण काही टेक्निकल अडचणी समजा आल्या तर आमच्या तहसीलदारपर्यंत, प्रांतापर्यंत अधिकाऱ्याला सूचना दिल्या आहेत की दीपावलीपूर्वी आपण चेक करा कुणाचं राहिलं का, कुणाचं सुटलं का. पण सरकारचा पूर्ण प्रयत्न आहे की दीपावलीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळावी, याकरता प्रशासन सज्ज झालेलं आहे, यावर आम्ही काम करतो आहे.
सुट्ट्यां दिवाळीच्या सुट्ट्यांवरही महसूल यंत्रणा या कामात असतील, शेतकऱ्यांना मदत मिळेल यासाठी.
शंभर टक्के आमची महसूल यंत्रणा या कामी असणार आहे. उद्याही मी एक व्हिडिओ कॉन्फरन्स तहसीलदार पण घेणार आहे आणि या माध्यमातनं काही अडचणी आल्या सरकारकडनं त्या सोडवू, पण आमचे तहसीलदारपर्यंत प्रशासनाचे अधिकारी जी मदत मान्य झाली आहे ती मदत पोहोचवणार आहे.
विजय वडेट्टीवार यांनी आरोप केलेला आहे की पणन व्यवस्थापक जे हटवलेले आहे एपीएमसी मधले, ती पणन मंत्र्यांना कमवण्याची सोय व्हावी म्हणून हा निर्णय घेतल्याचं वडेट्टीवार म्हणाले.
नाही, वडेट्टीवारला आता काही बोलावं लागतं म्हणून ते बोलतात. शेवटी विरोधी पक्षात असल्यावर काही ना काही बोलावं लागतं. त्यामुळं राजकीय बोलणं हे सोडून दीपावलीच्या चांगल्या पर्वावर या राज्यातलं राजकीय वातावरण हे दिवसभर राजकारणाकरता खर्च न करता जे या ठिकाणी आज आपल्या राज्यावर परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना मदत करणे, सर्व पक्षांनी एकत्र येऊन या ठिकाणी दीपावली ही आपली कमी खर्चात तयार करून, कमी खर्चात करून शेतकऱ्याच्या पाठीशी राज्य कसं उभं राहिलं पाहिजे याकरता काम करणे ही राज्याची प्रायोरिटी आहे. त्यामुळं आरोप प्रत्यारोपामध्ये किंवा पॉलिटिकल आरोपामध्ये किमान ही दीपावली न जाता आपण त्या ठिकाणी सर्व मिळून, सर्व पक्ष मिळून शेतकऱ्यांकरता आणि या दीपावलीच्या माध्यमातून जो शेतकऱ्याच्या जीवनात उभं होण्याकरता अत्यंत महत्त्वाचा काळ आहे, त्या काळात आपण ही दीपावली साजरी करताना सर्वांनीच त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. त्यामुळे आरोप प्रत्यारोपात फार दिवस घालवायचे नाही.